नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. ग्रामीण भागातील कच्चे घर असणाऱ्या आणि त्यासोबतच बेघर कुटुंबांना मूलभूत सुविधांसोबतच घरकुलाचा लाभ देण्यासाठी केंद्र सरकार योजना राबवतं. या योजनेचं नाव पूर्वी इंदिरा आवास योजना होतं, पण 1 एप्रिल 2016 पासून या नावात बदल करून या योजनेचं नाव प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं करण्यात आलं, म्हणजेच घरकुल योजना. याच योजनेतून सामाजिक आणि आर्थिक जात जनगणनेनुसार 2011 आणि आवास 2018च्या सर्वेक्षणानुसार लाभार्थींची निवड केली जाते. पण या सर्वेक्षणातील जाचक अटी शिथिल करण्याची घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सोमवारी म्हणजेच 23 डिसेंबर रोजी पुण्यातील एका कार्यक्रमात केली आहे. त्यामुळे या योजनेतील कोणत्या अटी शिथिल करण्यात आल्या याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पण तुम्ही सुरुवातीला चौहान नेमकं काय म्हणाले ते पाहून घ्या.
और उसमें भी देवेंद्र जी 3 बदल हमने किए हैं. कई लोगों ने बताया कि पहले अपात्रता की श्रेणी में अगर किसी के पास टेलीफोन हो या टू व्हीलर हो तो मकान PM Awas Yojana की योजना में वो अपात्र हो जाता था कि इनको नहीं दिया जा सकता क्योंकि इनके पास तो टू व्हीलर है. अब टू व्हीलर तो आजकल सभी के पास है, कोई बिना टू व्हीलर के रह सकता है क्या? आमतौर पर सबके पास टू व्हीलर है और वैसे में अगर कट गए तो कई के नाम कट जाएंगे. और इसलिए यह तय किया है कि जिनके पास टू व्हीलर और टेलीफोन होगा उनको भी प्रधानमंत्री आवास योजना के मकान दिए जाएंगे. लेकिन प्रधानमंत्री आवास योजना में यह नियम था एक कि 10,000 रुपया से ज्यादा आमदनी है तो फिर वो आवास के लिए पात्र नहीं होंगे. हमने सोचा लखपति दीदी तो कट ही जाएंगी और कहीं सोचेंगे कि मकान नहीं मिलेगा तो काहे को लखपति बनो. लेकिन अब तय कर लिया है कि 10,000 नहीं 15,000 रुपया महीना तक भी जिनकी आमदनी होगी उनको भी प्रधानमंत्री आवास दिया जाएगा, उनका नाम भी जोड़ लिया जाएगा. और किसान भाइयों, 2.5 एकड़ तक की सिंचित जमीन और 5 एकड़ तक की असिंचित जमीन जिनके पास होगी उनको भी किसानों को प्रधानमंत्री आवास योजना में जोड़ लिया जाएगा. शेतकरी का मकान भी बने, किसान का मकान भी बने, वो भी आगे बढ़े. बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए आप? और इसलिए फैसला भी किया है. इसलिए नया सर्वे अब आपने शायद प्रारंभ करवा दिया होगा, नहीं तो अब होगा प्रारंभ, अभी होगा प्रारंभ. तो ये जो नए मापदंड है उनके अंतर्गत फिर से सर्वे होगा और 5 साल के अंदर आज प्रधानमंत्री जी के संकल्प के कारण मैं कह सकता हूं, देवेंद्र जी की और पूरी टीम की कर्मठता के कारण महाराष्ट्र में कोई कच्चे मकान में नहीं रहेगा, हर गरीब को पक्के मकान बना के दिए जाएंगे.
चौहान यांनी राज्यात पंतप्रधान आवास योजना ग्रामीण प्लस योजनेतून 19,66,787 पक्की घरं देण्यात येणार आहेत असंही सांगितलं. यावेळी त्यांनी काही आकडेवारी देखील सांगितली. चौहान म्हणाले, 2024-25च्या आर्थिक वर्षात 6,37,089 पक्की घरं राज्यात देण्यात येणार आहेत.
त्यामध्ये 13,29,678 पक्की घरं देण्यात येतील असंही चौहान यांनी सांगितलं. या योजनेतील काही निकषात बदल करण्यात आल्याचंही चौहान म्हणाले. तर या योजनेतून बेघर कुटुंबांना पहिलं प्राधान्य दिलं जातं, त्यासोबतच कच्चे घर असणाऱ्यांना घर दिलं जातं. पण त्यामध्ये जर 2.5 एकरापेक्षा म्हणजे 2 हेक्टरपेक्षा जास्त शेती सिंचनाखाली असलेल्या शेतकऱ्यांना मात्र या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मात्र आता नवीन नियमानुसार बदल करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार 2 हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल आणि ती शेती सिंचनाखाली असेल तरी या योजनेत संबंधित शेतकरी पात्र ठरणार आहेत. त्यासोबतच 5 एकर म्हणजे 2 हेक्टर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा PM आवास योजनेतून घरकुल यापुढे देण्यात येणार आहे. तर ज्या लाभार्थींकडे फ्रीज, लँडलाईन फोन आणि दुचाकी आहे अशा बेघर कुटुंबांना या योजनेतून लाभ दिला जात नव्हता. पण आता अशा लाभार्थींना सुद्धा म्हणजे ज्यांच्याकडे फ्रीज आहे, लँडलाईन फोन आहे, दुचाकी आहे अशा कुटुंबांनाही, ग्रामीण भागातील कुटुंबांनाही या योजनेतून लाभ दिला जाणार आहे. जुन्या मार्गदर्शक तत्वानुसार फिशिंग बोट असणाऱ्यांना लाभ दिला जात नव्हता या योजनेचा. आता नवीन मार्गदर्शक तत्वानुसार बोट असणाऱ्यांना सुद्धा लाभ या योजनेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार महिलांसाठी सुद्धा महत्त्वाचा एक बदल करण्यात आला आहे. यामध्ये दर महिन्याला 10,000 रुपये आर्थिक कमाई असणाऱ्या महिलाच यापूर्वी घरकुल योजनेला पात्र होत्या, परंतु आता मात्र दर महिन्याला 15,000 रुपये आर्थिक कमाई असणाऱ्या महिलाही या योजनेसाठी पात्र राहतील अशी घोषणाही केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी केली आहे. एकूण 13 अटी आणि निकष या योजनेसाठी आतापर्यंत होते, पण त्यामधील 3 अटी ह्या शिथिल करण्यात आल्या आहेत. 9 ऑगस्ट 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत केंद्र सरकारने घरकुल बांधकामासाठी साधारण क्षेत्रात 1,20,000 तर नक्षलग्रस्त वा डोंगराळ भागात 1,30,000 प्रति लाभार्थी अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचवेळी या योजनेतील अटी आणि निकष बदलण्यात येतील अशी चर्चा सुद्धा सुरू झाली होती. ग्रामीण भागातही बहुतांश पात्र कुटुंबाची नावं घरकुल यादीत नसतात, त्यामुळं नव्याने सर्वेक्षण करण्यात येईल आणि ज्यांची नावं या यादीत नाही आहेत म्हणजेच घरकुल योजनेच्या यादीत नाही आहेत त्यांचा समावेश करण्यात येणार असल्याचंही चव्हाण यांनी सांगितलं आहे.
कि आवास प्लस के बाद भी कई गरीब ऐसे छूट गए थे जिनका नाम नहीं आ पाया था, नाम नहीं आ पाया था। और वो जब भी कभी हमारे दादा भी जाएं क्षेत्र में, ग्रामीण क्षेत्रों में, तो माताएं बहनें आ जाती थी और ये कहती थी कि हमारा तो नाम ही नहीं है और अलग से नाम जोड़ नहीं सकते। इसलिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने तय किया कि एक बार आवास प्लस के मकानों के अलावा एक बार फिर से सर्वे किया जाएगा और उस सर्वे में जितने नाम छूट गए गरीबों के जिनके आवास प्लस में नहीं थे, उन सबके नाम प्रधानमंत्री आवास योजना में जोड़े जाएंगे।
ताकि कोई गरीब ना रहे बिना मकान के.
खरं म्हणजे 2019च्या सामाजिक आर्थिक सर्वेक्षणाच्या आधारे या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना दिला जातो. 16 ते 59 वय असलेल्या बेघर प्रौढ व्यक्ती या योजनेला पात्र आहेत. तसंच ज्या घरात प्रौढ पुरुष नसून महिला कुटुंब प्रमुख असलेली कुटुंब आहेत, त्यासोबतच 25 वर्षांपेक्षा जास्त वर्ष साक्षर नसलेली कुटुंब, दिव्यांग कुटुंब, भूमिहीन कामगार कुटुंब या घरकुल योजनेसाठी पात्र आहेत. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार केंद्र सरकारनं या योजनेतून 3,32,80,974 बेघर कुटुंबांना पक्के घरं देण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. मात्र 19 नोव्हेंबर 2024च्या आकडेवारीनुसार मात्र केवळ 3,21,26,661 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. तर 2,67,14,866 घर आतापर्यंत या योजनेतून उभारण्यात आली आहेत. 2024-25 साठी 54,500 कोटी आणि 2024 ते 2029 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी 3,06,137 कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारनं या योजनेसाठी मंजूर केला आहे. थोडक्यात या योजनेतील नवीन नियमानुसार 2.5 एकरहून आणि त्यासोबतच 5 एकर कोरडवाहून अधिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ यापुढे नवीन नियमानुसार घेता येणार आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.